नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर आहे 7002 रुपये, कमाल दर आहे 8500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 7906 क्विंटलची, किमान दर आहे 6950 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 1080 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2113 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7455 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 8052 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7330 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7065 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 560 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती बीड जात आहे पांढरा, आवक आलेली 118 क्विंटलची, किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 7262 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7003 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.